सलग तिसऱ्या दिवशी संघानं भाजपचे कान टोचलेले आहेत. यावेळची भाषा आणखीन थेट, आणखी आक्रमक आणि आणखीन स्पष्ट आहे. ज्या क्षणी भाजपचा आकडा बहुमताच्या खाली राहिला त्या क्षणापासून संघाचा आवाज जो आहे तो वाढत चाललेला आहे. आता जे घडतंय याचा अर्थ थेट संघ आणि भाजपमध्ये विरोधाचीच लढाई झालेली आहे असं नाहीये, पण संघाचा आवाज जो इतक्या दहा वर्षांपासून थोडासा दबलेला होता, त्याला मोकळी वाट मिळत नव्हती, तो आता वाढू लागलेला आहे. आणि त्यामुळं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत. पुढच्या काही काळामध्ये राष्ट्रीय राजकारणामधला जो काही बदल होईल त्याला जर आपण आधीच ओळखायचं असेल तर या विधानांकडे आपण नीट बघितलं पाहिजे. हे ताजं विधान केलेलं आहे indresh kumar यांनी, जे संघाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य आहेत. मुस्लिम राष्ट्रीय मंचाची स्थापनासुद्धा त्यांनी दोन हजार दोनमध्ये केलेली होती आणि संघामध्ये ज्या नेत्यांच्या वक्तव्याची वारंवार चर्चा होत असते अशा नेत्यांपैकी एक आहेत indresh kumar. खरं तर काल परवाच सरसंघचालक मोहन भागवत यांचंसुद्धा एक विधान त्यांच्या भाषणातलं गाजलेलं होतं. भरपूर गोष्टींवरती ते बोललेले होते, मणिपूरबद्दल बोललेले होते, सेवकाच्या भूमिकेबद्दल बोललेले होते, विरोधकांना सन्मान देण्याच्या राजकारणाबद्दल बोललेले होते. अर्थात त्या सगळ्या विधानांचा अर्थ कुठंतरी बिटवीन the lines शोधला जात होता, कारण सरसंघचालक इतक्या थेटपणे बोललेले नव्हते. पण indresh kumar यांच्या विधानाचं महत्त्व हे आहे की त्यांनी थेट विधान केलेलं आहे. अहंकारने भाजप को दो सौ इकतालीस पर रोका अशा पद्धतीचं एक विधान आहे त्यांचं. त्यां ते काय म्हटलेत नेमकं? राम सबके साथ न्याय करते हैं, जिस पार्टी ने घमंड किया तो उसे पूरी ताकत नहीं दी, दो सौ इकतालीस पे रोक दिया. आता दोनशे एक्केचाळीस पर्यंत कुणाला रोखलेलं आहे हे काही आपल्याला सांगायची गरज नाही आहे. अर्थात indresh kumar यांच्या या विधानामध्ये भाजप आणि इंडिया आघाडी या दोघांच्याबद्दलची विधानं आहेत. जे लोक रामाला विरोध करत होते त्यांना सुद्धा त्यांची जागा रामानं दाखवली, दोनशे चौतीस पर्यंत थांबवलं, हे सुद्धा indresh kumar म्हणालेले आहेत. पण त्या सगळ्यामधला अहंकार हा शब्द जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. याचा अर्थ सध्याची जी भाजप आहे ती अहंकारी भूमिकेत आहे का, गर्वाच्या भूमिकेत आहे का? म्हणजे ज्या गोष्टी आपण एरवी गप्पांमध्ये ऐकत असतो, कुजबुजीमध्ये, खाजगी बैठकांमध्ये, घरातल्या चर्चांमध्ये ऐकत असतो, त्या गोष्टींची चर्चा आता संघाकडून जाहीरपणे होऊ लागलेली आहे. भाजपला हा अहंकार झालेला आहे आणि त्याची शिक्षा कुठंतरी प्रभू रामानं दिली हे indresh kumar म्हणतायत. साहजिक आहे की हा अहंकार मग नेमकं कोण करतंय? त्यांचा इशारा पंतप्रधान मोदींकडे आहे की अमित शहांच्याकडे आहे? कारण त्याच्यात पण एक फरक आहे थोडासा. पंतप्रधान मोदी हे स्वतः संघाचे प्रचारक राहिलेले आहेत. संघाच्या आयडिओलॉजीबद्दलचे अनेक निर्णय तर मोदींच्या कार्यकाळामध्ये घेतले गेलेले आहेत, पण अमित शहांच्याबद्दल तसं थेटपणे म्हणता येत नाही. महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्या पद्धतीच्या गोष्टी घडल्या, शिवसेनेबद्दल गोष्टी घडल्या, त्याच्याबद्दल सुद्धा काही रिॲक्शन येत होत्या. संघामधून जेव्हा अशा पद्धतीच्या रिॲक्शन्स यायला लागलेत तेव्हा संजय राऊतांनी पण हे म्हटलेलं होतं की शिवसेना तोडू नका या मताचा संघ होता, पण त्यावेळी अमित शहांनी ते ऐकलेलं नाहीये आणि आत्ता ही विधानं करण्यापेक्षा संघानं थेट धमक दाखवावी, समोर यावं असं सुद्धा संजय राऊत या सगळ्या विधानांच्या पार्श्वभूमीवरती म्हणतायत. अर्थात विरोधक एक राजकीय पक्ष म्हणून त्यांच्या भूमिकेतून बोलतायत, पण आत्ताच्या या सगळ्या घडामोडीमध्ये संघाच्या वर्तुळातून अशी विधानं येणं आणि निकालाला अजून पंधरा दिवस पण झालेले नाहीयेत, त्याच्या आधीच ही विधानं इतक्या टोकदार पद्धतीने येत आहेत, याचा अर्थ ज्या काही चर्चा होत्या की या निवडणुकीमध्ये संथ संघ जो आहे तो शांत आहे, पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेशसारख्या राज्यामध्ये काम केलेलं नाहीये, याचा अर्थ या सगळ्या गोष्टींना बळ देणारीच ही विधानं आहेत का, ही सुद्धा चर्चा आता होणं स्वाभाविक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढच्या काही दिवसामध्ये ज्या गोष्टी होणार आहेत, भाजपचा अध्यक्ष निवडला जाणार आहे, त्या निवडीमध्ये संघाचा काही रोल राहतोय का, आणि हे जे लोण आहे विरोधी मतं बोलण्याचं किंवा ज्या गोष्टी आज आजपर्यंत बोलल्या जात नव्हत्या त्या जाहीरपणे बोलण्याचं, ते लोण आता संघामधून भाजपपर्यंत पोहोचणार का? कारण भाजपमधला सुद्धा एक वर्ग आहे, योगी आदित्यनाथ असतील, राजनाथ सिंग असतील, नितीन गडकरी असतील, जे आजवर जाहीरपणे काही बोलू शकलेले नाहीयेत, ते नेते आता पुढच्या काही काळामध्ये बोलतील का? कारण आत्तापर्यंत आपण बघतोय की केवळ संघातून विधानं होत आहेत, थेट भाजपमधून विधानं जी आहेत ती झालेली नाहीये आणि या पार्श्वभूमीवरती या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. संघाच्या ऑर्गनायझर या वीकलीमधून थेट महाराष्ट्रात जे झालं, अजित पवारांना सोबत घेतलं, त्याच्याबद्दलची नाराजी व्यक्त केली गेलेली होती आणि आता indresh kumar थेट अहंकारी अशा पद्धतीनं भाजपचा उल्लेख करतायत. नेमकं काय म्हणाले indresh kumar हे आपण ऐकू.
अभी इस दो हज़ार चौबीस में भी राम राज्य का विधान देखिए, लोकतंत्र के परम में कैसे है। जिन्होंने राम की भक्ति की और धीरे धीरे अहंकार आ गया, उस पार्टी को सबसे बड़ी पार्टी घोषित कर दिया और उसका और जो पूरा उसको मत मिलना चाहिए, जो शक्ति मिलनी चाहिए, वो भगवान ने अहंकार के कारण रोक दी। जिन्होंने राम का विरोध किया उनमें से किसी को भी शक्ति नहीं दी, सब मिलकर भी नंबर एक में नहीं, नंबर दो पर खड़े कर दिए। इसलिए प्रभु का न्याय बड़ा विचित्र नहीं है, बड़ा सत्य है, बड़ा आनंददायक है। इसलिए जिस पार्टी ने भक्ति की अहंकार आया उसको दो सौ इकतालीस पर रोक दिया, पर सबसे बड़ी बना दी।
जिनके अंदर राम की अनास्था थी, अश्रद्धा थी, और उनको सबको मिलकर दो सौ चौंतीस पर रोक दिया। कहा तुम्हारी अनास्था का यही दंड तुम्हें है कि तुम सफल नहीं हो सकते। इसलिए जो राम की भक्ति करे तो निरअहंकार करे, और जो राम का विरोध करे उसका अकल्याण अपने आप है, प्रभु नहीं बिगाड़ते। इसलिए लल्लू सिंह उसने जनता के ऊपर जुल्म किए थे, राम जी ने कहा थोड़ी देर पांच साल विश्राम कर ले, अगली बार देख लेंगे तेरा भी क्या करना।
या indresh कुमारांचा एक इतिहास आहे. मुस्लिम राष्ट्रीय मंचाची स्थापना त्यांनी केलेली होती. संघामध्ये वरिष्ठ प्रचारक म्हणून सुद्धा काम केलेलं आहे आणि विशेषतः मुस्लिमांना संघाच्या विचारधारेशी जोडण्याचं काम जे आहे ते ते करत असतात. जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा ते प्रांत प्रचारक म्हणून राहिलेले आहेत आणि राजस्थानमध्ये सुद्धा त्यांचा संघातला कार्यकाळ जो आहे तो राहिलेला आहे. अशा पद्धतीनं जाहीर विधानं होत आहेत आणि थेट अहंकारी म्हणून भाजपला संबोधलं जातंय. हे कुठंतरी संघ आणि भाजपमधल्या बदलत्या संबंधांचा निर्द निर्देश आपल्याला संकेत जे आहेत ते याच्यातून मिळतात असं म्हणायला हरकत नाही आहे. अर्थात याच्याबद्दलची एक थेरी ही पण असते की संघ आणि भाजप एकमेकांच्या हातात हात घालून काम करतात आणि अनेकदा जी विरोधाची स्पेस असते ती सुद्धा व्यापण्याचं काम जे आहे ते संघच करत असतो. पण ही विधानं मोदी शहांच्या कार्यशैलीला पुढच्या काही दिवसामध्ये बदलण्यास भाग पडणार का? कारण ज्या गोष्टी करायला नको पाहिजे होत्या, ज्याच्याबद्दल आयडिओलॉजिकली संघाचा विरोध होता, त्या गोष्टी पण निर्ढावल्या पद्धतीने केल्या गेलेल्या आहेत आणि त्यामुळं आपल्याला लक्ष ठेवावं लागेल की पुढच्या काही दिवसामध्ये आता भाजपमधलं इन्कमिंग थांबतंय का? महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आहे, त्या पार्श्वभूमीवरती अजित पवारांच्या बाबतीत नेमका निर्णय काय होतोय आणि पुन्हा एकदा संघाच्या या भूमिकांवरून त्यांना शांत करण्यासाठी निर्णय नेमके काय घेतले जात आहेत मोठे, हे सगळं बघणं इंटरेस्टिंग राहणार आहे. सलग तिसऱ्या दिवशी हा आवाज जो आहे तो संघातून वाढताना दिसतोय. तुम्हाला काय वाटतंय, या सगळ्याचा परिणाम नेमका पुढे कसा होईल? आघाडीच्या राजकारणामध्ये संघ भाजपचे कान ज्या पद्धतीने टोचतोय ते बघता सरकारची पुढची वाटचाल काय असेल? चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स देखील नक्की कळवा. धन्यवाद.